महायुतीचं जागा वाटप अजून ठरलेलं नाही. आम्ही मागच्या वेळी 22 जागा लढलो होतो, त्यातील 18 जागांवर आम्ही निवडून आलो होतो. यावेळी आम्ही 22 जागांवर ठाम आहोत असं वक्तव्य शिवसेनेचे मंत्री शंभूराजे देसाई यांनी नुकतंच व्यक्त केलंय. पण दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी मोदी शहांनी राज्य भाजपातील काही नेत्यांचे कान उपटावेत तसेच भाजपनं केसानं गळा कापू नये असं वक्तव्य करत भाजपवर निशाणा साधलाय. या वक्तव्यातून शिंदेंच्या शिवसेनेची आवश्यकता आपल्याला दिसून येते, कारण भाजप शिंदेंना 22 नाही तर फक्त 8 ते 9 जागा देईल, तसेच अजितदादांनाही फक्त 3 ते 4 जागा देईल अशी बातमी नुकतीच व्हायरल होतीये. पण आता खरंच असं काही होईल का? भाजप एकट्याने महायुतीत 32 ते 35 जागा लढवण्याच्या तयारीत आहे का? ते असं का करतायत? शिंदे आणि अजितदादांच्या पक्षाच्या नेत्यांच्या निवडून येण्याच्या क्षमतेवर भाजपला विश्वास राहिला नाहीये का? इंडिया टीव्ही आणि सेनेक्सच्या सर्वेंचा या जागा वाटपावर काय परिणाम होऊ शकतो? कुठे कसे मतदारसंघ अदलाबदली केले जाऊ शकतात? एकूणच भाजप शिंदे आणि दादा गटाला चेपतंय का? आणि लोकसभा निवडणुकीनंतर या दोन्ही गटाचा महायुतीमधील पत्ता कसा कट होऊ शकतो, सगळंच इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. खरं तर सुरुवातीला शिंदेंची शिवसेना किमान 18 जागा लढवेल असं म्हटलं जात होतं, कारण 2019ला भाजप शिवसेना यांच्या युतीत असताना शिवसेनेने 22 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 18 जागा या शिवसेनेने जिंकल्या होत्या. पण जसजशी चर्चा पुढे सरकली तसा शिंदे गट किमान त्यांच्याकडे सध्या असणाऱ्या 13 जागांवर तरी लढेल असं वाटलं, कारण विनिंग सीट ज्याची तो तिथला प्रमुख दावेदार या न्यायानं शिंदे गटाच्या वाट्याला 13 जागा येणं आवश्यक होतं. पण तिथंही माशी शिंकली आणि शिंदे गटाविरुद्धचा रोष या एका हिशोबाने भाजपनं काही खासदारांची तिकीटं कापायला सांगितली. अर्थात शिंदेंनी तिथून उमेदवारी बदलायलाही सहमती दर्शवल्याचं कळतंय. पण काही ठिकाणी शिंदेंच्या जागेंवर आता भाजपनं दावा सांगितलाय. असंच काहीसं सेम अजितदादांसोबतही झालंय. म्हणजे विशेष भारीशी बोलताना एका भाजपच्याच उमेदवाराने नाव न सांगण्याच्या अटीवर भाजपनं ठरवलं म्हणजे निर्णय अंतिम झाला असं म्हटलंय. तसेच दिल्लीत अमित शहांच्या नेतृत्वात जागा वाटप ठरलं गेलंय, त्यात बदल होणार नाही असंही ते उमेदवार म्हणाले. सोबतच भाजप 32 ते 35 जागा लढवणार असल्याचंही या इच्छुक उमेदवारांनी सांगितलंय. आता म्हणून तर 22 जागांवर दावा सांगणाऱ्या शिवसेनेला आता केवळ 8 ते 9 जागा तर 7 जागांवर दावा सांगणाऱ्या अजितदादांच्या राष्ट्रवादीला केवळ 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता शिवसेनेच्या ॲक्सेस शिवाय भाजप महाराष्ट्रात विस्तारू शकत नाही हे वास्तव आहे. पण शिंदेविरुद्धचा रोष, ठाकरे कार्ड ॲक्टिव्ह होऊ न देणं, मध्यंतरीच्या मराठा आंदोलनात तयार झालेली शिंदेंची चुकीची छबी, तसेच लोकल मतदारसंघातील लोकांचा रोष या सगळ्यामुळं शिंदेंच्या किंवा अजितदादांच्याही जागांवर भाजपनं आपला उमेदवार उतरवायचं ठरवलंय. अर्थात काही जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत लागली तर तिथे नुराकुस्ती होऊ नये किंवा मग शिंदेविरुद्ध ठाकरेंमध्येही ठाकरे इम्पॅक्टने गोष्टी बिघडू नयेत म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टी विरुद्ध भाजप तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध भाजप यांच्यातच लढत होण्याची शक्यता आहे. अर्थात उदाहरणादाखल घ्यायचं झाल्यास साताऱ्यात sharad pawar गट महाविकास आघाडीत लढणार हे जवळपास फिक्स झालंय. त्यामुळे त्यांच्या विरोधात जागा आणि केडर आहे म्हणून अजितदादांच्या राष्ट्रवादीला तिकीट न देत बसता तिथं भाजपलाच लढू द्यायचं असा भाजपचा प्लॅन आहे. अर्थात भाजपला कुठल्याही जागेवर रिस्क घ्यायची नाहीये, म्हणूनच अगदी रायगडात जर सुनील तटकरेंची उमेदवारी धोक्यात आली तर मग तिथंही भाजप धैर्यशील पाटील यांना आयत्या वेळी रिंगणात उतरवून भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना हा डाव खेळू शकतं. हा, आता त्या व्यतिरिक्त जिथं शिंदेंची शिवसेना किंवा अजितदादांची राष्ट्रवादी जिंकू शकते तर मग तिथं उमेदवार शिंदे किंवा अजितदादांचा, पण तो लढणार भाजपच्या चिन्हावर असा खेळ भाजप खेळू शकतं. जसं की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिंदेंच्या किरण सामंत यांना किंवा पालघरमध्ये राजेंद्र गावित यांना कमळाच्या चिन्हावर लढवलं जाऊ शकतं. या पद्धतीने शिंदे आणि अजितदादांची नाराजी दूर केली जाऊ शकते. आता नुकतंच सामनाने या संदर्भातलं अमित शहा यांचं एक वक्तव्य प्रदर्शित केलेलं आहे. सामनाच्या अनुसार लोकसभा निवडणुकीत जिंकण्याची क्षमता असेल तोच मतदारसंघ दिला जाईल, अवास्तव मागणी करू नका, बाहेर तुम्ही काहीही बोला पण इथे मी सांगतो तेवढ्या जागा घ्या आणि गप्प बसा, नाहीतर कमळ चिन्हावर निवडणूक लढा असं अमित शहा म्हणालेत. पण एकूणच शिंदेंच्या शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला चेपायचंच धोरण भाजपकडून घेतलं जातंय का ही शंका आता उपस्थित केली जाते. आता या संदर्भातच काल परवापासून बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. कालच शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. अर्थात लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपामध्येही वादाची ठिणगी पडल्याचं दिसत आहे. मोदी शहांकडे बघून आम्ही भाजपसोबत आलो, पण पुन्हा पुन्हा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा असं म्हणत रामदास कदमांनी भाजप नेत्यांना इशारा दिलाय. त्यानंतर केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असं देखील रामदास कदम पुढे म्हणाले. आता रामदास कदम यांच्या नाराजीला टॅकल करण्यासाठीच रामदास कदम यांचे पुत्र सिद्धेश कदम यांची नुकतीच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे भाजपकडून शिंदे गटाच्या नाराज नेत्यांना लोकसभा उमेदवारीच्या बदल्यात लॉलीपॉप वाटायचं काम सुरू आहे अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पुढे ते असंही म्हणालेत की शिंदे गट आणि ajit pawar गट यांचा अंत आता निश्चित आहे. एकूणच आगामी काळात महाराष्ट्रातल्या बऱ्याच जागांवर शिंदे गटाच्या उमेदवारांना नाराज व्हावं लागू शकतं असं बोललं जात आहे. पण हे सगळं आता शिंदे गटाच्या वाट्याला किती जागा येणार यावर डिपेंड आहे. पण नक्कीच याचा परिणाम येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांवर होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. कारण आज लोकसभेला चेपलं तर उद्या विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा भाजपकडून शिंदे दादा गटाला चेपलं जाऊ शकतं. अर्थात निकालात जर भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं तर मग भाजपा विधानसभेआधीच शिंदे दादा गटाचा पत्ता कट करू शकतं असं देखील राजकीय जाणकारांकडून बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? भाजपा शिंदे गट आणि अजितदादा गटाला चेपतंय का? वडेट्टीवार म्हणाले तसं eknath shinde गट आणि अजितदादा गटाचा हा अंत आहे का? भाजप एकट्याच्या वाट्याला 35 जागा घेईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.